छत्रपती शिवाजी महाराज की, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तमाम शेतकऱ्यांच्या नेतृत्वाने सन्माननीय खासदार rajushetti या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती सचिन शिंदे, दुसरे आमचे सहकारी राजगुण पाटील, या गावच्या स्नुषा जिल्हा परिषदेच्या महिला बाल कल्याण सभापती सन्माननीय आमच्या भगिनी शुभांगीताई शिंदे, भरत बँकेचे चेअरमन विठ्ठलजी मोरे, सागर शंभूशेटे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि सर्व तालुक्याचे प्रमुख पदाधिकारी, माझे सहकारी मित्र राम शिंदे, सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, दूरवर जिथं पण आवाज जातोय तिथं पण ऐकणाऱ्या आमच्या मायमावल्या, दोस्तांनो, वेळ बराचसा झालेला आहे. अगदी कमी वेळेमध्ये मला माझा विषय तुमच्यासमोर मांडायचा, त्यामुळे कृपा करून कुणाचा नामो नामोल्लेख झाला नसेल तर मी तुमची सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. Ulhas Patil आणि राजकीय प्रवास सांगण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्हा सर्वांना तो राजकीय इतिहास, शाळेमधला इतिहास दोस्तांनो माहिती आहे. या गावामध्ये कॉलेज जीवनापासून माझे जवळचे संबंध आले. माझा सहकारी बाबा राऊत असेल, भाऊसाहेब चंदोबा असेल, सन्माननीय माझे सहकारी मित्र लंबे साहेब असतील. कॉलेज पासआउट झाल्यानंतर चळवळीच्या निमित्ताने या गावामध्ये बऱ्याच वेळेला येत राहिलो. नंतरच्या काळात चळवळीमध्ये वाढ होत असताना त्याच्यामध्ये खारीचा वाटा टाकत गेलो. दुर्दैवानं मधल्या काळामध्ये चळवळीपासून बाजूला झालो. दोन हजार चौदा साली आमदार म्हणून काम करत असताना त्या गावातल्या तमाम नागरिक माता भगिनींनी जे मतदान मतदान मला मतदान दिलं होतं ते मतदान दोस्तांनो कारणी लावायचं काम मी केलं.
ज्या ज्या वेळेला या विकास कामाच्या निमित्तानं दानोळीमध्ये येता आलं त्या त्यावेळेला भरघोस अशा पद्धतीचं दान दोस्तांना मी दिलं. ही माझी पुण्याई नव्हे, हे माझं कर्तव्य समजून मी त्या काळात ते केलं. जरा पाठीमागे जाऊन आठवून बघा, ज्यावेळेला पानिपताच्या निमित्तानं मोठा संघर्ष झाला त्याला छातीचा कोट करून दोस्तांनो तुमच्या बाजूने मी त्या सभागृहामध्ये उभा राहिलो. मुंबईमधल्या बैठकीमध्ये काय झालं जरा आठवून बघा. निश्चितपणानं या गावची जी मागणी होती, या गावात जो अन्याय चालू होता प्रशासनाच्या माध्यमातून, त्यावेळेला तुमच्या बरोबर आमदारकी पणाला लावून दोस्तांनो त्या काळात मी काम केलंय. हेही माझं कर्तव्य समजून केलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने मी पराभूत झालो. त्यावेळेला सुद्धा जिथं जिथं अडचण आहे तिथं तिथं मी आपल्या बरोबर राहिलो. पण नेमका काय चमत्कार झाला, महाविकास आघाडीपासून मी बाजूला झालो. अगदी परवा परवापर्यंत तेवीस तारखेपर्यंत महाविकास आघाडीचा उमेदवार Ulhas Patil म्हणून बातमी असायची. सातत्यानं मी वरिष्ठांच्या संपर्कात होतो. गेले महिना दोन महिने सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आणि आम्ही मंडळी शिरोळ मुंबई वाऱ्या करत होतो. सत्तावीस तारखेला माझा वाढदिवस होता, सव्वीस तारखेला मी मुंबईमध्ये होतो. टीव्हीवरती पट्टी पडायला लागल्या, दोनशे ऐंशी शिरोळ काँग्रेस गणपतराव पाटील. आणि तरी सुद्धा मला सांगण्यात यायला लागलं की काँग्रेसवाल्यांनी चूक केल्या, यादी दुरुस्तीला दिल्लीला पाठवल्या, त्यांची यादी दुरुस्त होऊन आली की तुम्हाला तुमचा एबी फॉर्म लगेच मिळणार आहे, दत्त महाराजांचा आशीर्वाद घेऊन कामाला लागा. इथं खाली पदाधिकाऱ्यांची बैठक व्हायला तयार नाही, वरनं काही सिग्नल मिळायला तयार नाही. दुःख ह्या गोष्टीचं वाटतंय, ज्यावेळेला Ulhas Patil कोणच नव्हता त्यावेळेला मला बोलवून तिकीट देण्यात आलं आणि काम प्रचंड करून सुद्धा मागायला गेल्यानंतर सुद्धा भेट होत नाही, मागितलं तरी दाद मिळत नाही. त्याच्यामध्ये उद्धव साहेबांचा दोस्तांनो काही संबंध नाही, दोष नाही. दोष आहे तो सिस्टमचा दोष आहे. माझे सहकारी सांगत होते Ulhas Patil माणूस चांगला आहे, खरं निवडणुकीला पैसा लागणार आहे, पूर्ण कारखानदार येणार आहे, पंधरा ते वीस कोटी रुपये खर्च करणार आहे, मताचा बाजार होणार आहे, टक्कर द्यायची असेल तर दुसरा कारखानदार असायला पाहिजे. म्हणून काँग्रेसनं शिवसेनेवरती अतिक्रमण केलं, दबाव टाकला आणि दुर्दैवाने जागा काँग्रेसला सुटली. ठीक आहे ना, शेवटी मी पण माणूस आहे. ज्या त्यावेळेला मी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला, त्यावेळेला जिल्ह्याच्या नेत्यांना आठवण आली काँग्रेसमधल्या, दादा थांबायला लागतंय, या रस्त्यानं कुठे काय नवीन निघालाय, अपक्ष राहून तुझी काय ताकद चालणार आहे काय? माझं काय व्हायचं ते माझी पार्टी बघेल ना, दुसऱ्या पार्टीने इथं झकमारी करायची काय गरज आहे? ज्यांनी कधी आयुष्यात मदत केली असेल त्यांनी विनंती करावी ना, मी थांबावं का जगावं का मरावं. मी ज्या पार्टीचा आमदार होतो त्या पार्टीने ते बघायला पाहिजे ना, दुसऱ्या पार्टीने माझी समजूत घालायची काय आवश्यकता आहे? आणि ऐकलं नाही म्हणजे वाडीच्या प्रचार सभेमध्ये त्याच पार्ट्यांनी डायलॉग टाकला, उल्हास पाटलानं उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. आणि माझी पार्टी विचारते की ज्या पार्टीचा आमदार होतो शिवसेना पार्टीचा, त्यांनी मला विचारावं ना, खंजीर खुपसला का आणि काय केलंय? काँग्रेसवाल्यांनी आमची मापं काढायची काय गरज आहे? कधी जिल्हा परिषदला मदत केलाय, कधी ग्रामपंचायतला मदत केलाय, कधी आमदारकीला मदत केलाय, कधी पडलो त्यावेळेला विचारपूस केलाय. तुम्ही इकडे कशाला तोंड घालायला लागलाय? आता दिलाय तिकीट तर निस्तारा की तुम्ही ते, आमचा आम्ही बघतो काय करायचं. ज्या चळवळीच्या मुशीतनं तयार झालो ती चळवळ संपवण्याचं षडयंत्र त्या मुंबईमध्ये होतंय. ज्या ज्यावेळेला मला काही अडचणी जाणवल्या त्या त्यावेळेला मी माझ्या चळवळीतल्या सहकार्यांना सांगितलं, इथं हे व्हायला लागलंय, इथं हे चुकलेलं आहे, दुरुस्त व्हायला पाहिजे, या रस्त्याने गेला तर ऍक्सिडेंट होणार आहे. मी त्यांना सांगत होतो, ते माझं नैतिक कर्तव्य होतं. कारण माझा आजा शेतकरी होता, माझा बाप शेतकरी होता, मी शेती करत होतो, शेतीतल्या लुटीवरती बोलत राहिलो म्हणून चळवळीत आलो, ते माझं नैतिक कर्तव्य होतं. आणि मग अठ्ठावीस तारखेला सकाळी दिवसभरामध्ये या सगळ्या चर्चांना सुरुवात झाली. बऱ्यापैकी सगळ्या सहकार्याने याच्यामध्ये राम शिंदे असेल, सचिन शिंदे असेल, सागर शंभू शिंदे असतील, जयकुमार गोले असतील, पूर्वीचे चळवळीतले काही सहकारी असतील, या सगळ्यांनी सांगितलं, अरे तुम्ही आणि rajushetti भांडत बसलाय, नुकसान त्या शेतकऱ्यांचं व्हालंय, नुकसान चळवळीचं व्हालंय, तर इकडं तरी बघा. आणि मग दोस्तांनो, सगळ्या सहकाऱ्यांना तातडीची बैठक घेतली बोलून त्याच्यामध्ये सारासार विचार केला आणि करायचीच असेल राजकीय आत्महत्या, आत्महत्या काय का विजय आहे ते तुम्ही ठरवायचं आहे. हा न्याय आता तुमच्या दारात आलाय आणि जे व्हायचं आहे ते होऊन दे, मात्र किमान मरायचंच असेल तर मरता मरता ज्या शेतकऱ्यांनी आम्हाला जगवलंय, ज्या शेतकऱ्यांच्या पुण्यावरती आम्ही आमचा इथपर्यंत प्रवास झालाय, किमान त्या झाडाला.
पाणी घालून मरूया. चळवळीचं लावलेलं झाड त्याच्यामध्ये आम्ही रक्त सांडलंय, आम्ही मार खाल्लाय, आम्ही जेल भोगलाय. किंवा त्या शेतकऱ्यांचं तरी जाता जाता कल्याण व्हावं, त्या झाडाला पाणी घालून मरावं, नख लावायचं पाप या उल्हास पाटलाच्या माध्यमातून आतापर्यंत झालेलं नाही, भविष्य काळात सुद्धा होणार नाही दोस्तांनो. म्हणून या ठिकाणी तुमच्या समोर दाद मागायला आलो. काय चुकलो आमचं? गेल्या पंच्याण्णव शहाण्णव पासूनचा इतिहास काढून बघा, ज्या ज्या वेळेला चळवळीच्या निमित्तानं रस्त्यावरती संघर्ष झालाय, मार खाल्लाय, जेल भोगलाय, आठ ते नऊ वेळा आमच्यावरती मारहाणीचा प्रयोग झाला. कुणासाठी? शेतकऱ्यांसाठी लढत असताना विद्यमान आमदारांनी खोट्या केसेस घातल्या दलित समाजावरती. जरा काढून बघा, जयसिंगपूरचं पुतळा प्रकरण, त्या ठिकाणी वंचित बहु बहुजन विकास आघाडीच्या लोकांनी विनाकारण पाठिंबा दिलेला नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या निमित्तानं जयसिंगपूरमध्ये जे राजकारण झालंय त्या राजकारणाच्या एकूण पार्श्वभूमीवर या वंचित बहुजन विकास आघाडीने दोस्तांनो मला पाठिंबा दिला. मी त्यांच्या मनापासून धन्यवाद मानतो, आभार मानतो की किमान त्या लढ्यामध्ये आमच्या काही सहकाऱ्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले, किमान त्यांना तरी या निमित्तानं न्याय मिळेल. आता राजकारणाच्या निमित्तानं बघायला लागला तुम्ही, राज्यामध्ये चाळीस चाळीस आमदार फुटून गेले, शिवसेनेचे गेले, राष्ट्रवादीचे गेले, काँग्रेसमधले काही लोक गेले, उरली होती संघटना, तिकडं पण यांच्या नजरा गेल्या, गेला ना नाही? पुन्हा कुणाला वरती जाळ टाकला या लोकांनी. माझे काही सहकारी पाच गावचे सरपंच फोडून घेतले, एक नगरसेवक तो गेला, एक समाज कल्याण सभापती आमच्या आमची लाडकी बहीण ही गेली. त्यांना तो अधिकार होता. दुःख या गोष्टीचं वाटतंय, ज्यांच्यासाठी जीवाचं रान केलं त्या लोकांनी जात असताना सदा एक फोन केला नाही, जातो म्हणून सांगितलं नाही. ठीक आहे, कानावर बातमी आली, आम्ही फोन केला, गळ्यात हार घालेपर्यंत त्यांनी आमचा फोन सुद्धा उचलला नाही. दत्त महाराजांच्या दरबारामध्ये, गैबी साहेबच्या दरबारामध्ये न्याय आहे आणि तुम्हा सर्वांच्या सुद्धा कोर्टामध्ये न्याय आहे. तुमच्या अंतरात्म्याला साथ घालून उद्याच्या मतदानाला तुम्ही सामोरं जा. निश्चितपणानं आमची भूमिका पटली असेल तर पाना चिन्हासमोरचं बटन दाबा आणि तेवीस तारखेला या चौकात जल्लोषाच्या निमित्तानं दोस्तांनो गुलाल उधळा, हे आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलो. एका बाजूला फोडाफोडीच्या राजकारणाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने जनावरांचा खरेदी विक्रीचा व्यवहार होतोय, त्या पद्धतीचा खरेदी विक्रीचा व्यवहार उद्याच्या काळात करायला हे लोक येणार आहे. कुठनं आणले त्या लोकांनी पैसे? काय बांगल्याला गेलते, काय वाकुऱ्याला गेलते, काय रात्रपाळीचं पाणी पाजायला गेलते, काय खंडात लावून गेली त्यांनी? काय नेमकं केली नाही? एवढा पैसा या ठिकाणी ह्यांच्याकडे आला कुठून? आणि आम्हाला सांगताय तुम्ही टक्केवारीनं गोळा केला नाही, ते तुमचा दोष आहे. गरज नाही. ज्या घरामध्ये जन्माला आला त्या घराचे संस्कार असे आहेत, जे तुझं आहे ते तुझं आहे, दुसऱ्याचा त्या गोष्टीकडे तू अपेक्षा करू नकोस. या शरीरामध्ये जे घाम गाळ्याची ताकद परमेश्वराने दिली आहे, त्यासाठी दोस्तांनो शेतकऱ्याचं काळीज असायला लागतं. जे माझं आहे ते माझं म्हणायला. आजही शेतामध्ये काम करत असताना आम्हाला कुठल्या गोष्टीची लाज वाटत नाही, कारण आम्ही मंडळींनी हरामाचं कधी खाल्लं नाही. पुन्हा एकदा चळवळीला पाठिंबा द्यावा असं का वाटलं? वीस पंचवीस वर्षापूर्वी ज्यावेळेला ऊसाचं अतिरिक्त उत्पादन झालं होतं त्यावेळेला विश्वास सहकारी साखर कारखान्यावर माझ्या वडिलांच्या नावावरती ऊस गेला होता. बिलाच्या निमित्तानं ज्यावेळेला शिरोळ भागातले शेतकरी त्या कारखान्यावरती गेले त्यावेळेला जुन्या शेतकऱ्यांना आठवत असेल, बिल मागायला गेल्यानंतर रात्रीच्या अंधारात त्या कारखान्यावरती हवेत गोळीबार झाला होता आणि पेपरला छापून आलं होतं. आठवतंय का बघा कुणाला? ते दिवस आठवून बघा. शिरोळ ते जयसिंगपूर ट्रक भाडं ऊस मालकानं द्यायचं, त्या ड्रायव्हरचा डबा जयसिंगपुरात आणून द्यायचा. त्या कारखान्याचं ऑफिस सुद्धा जयसिंगपूरमध्ये होतं. आज आज कुठल्या कारखान्याची हिंमत आहे अशा पद्धतीने शेतकऱ्यांना वागणूक द्यायची? मधल्या काळामध्ये चळवळीचा आवाज दाबायचं काम झालंय. निश्चितपणानं उद्याच्या तेवीस तारखेनंतर हे जे आता दोन कारखानदार आल्यात रिंगणात,
पट्ट चालल्यात ती.
वाटू देत ना पैसे, आता मताच्या निमित्तानं वाटणार आहेत.
<laughs> पट्ट चालल्यात ती.
तेवीस तारखेनंतर दराच्या निमित्तानं वाटायला लावायची ताकद दोस्तांनो तुमच्या अंगात आहे. ती ताकद बळकट करण्यासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा हा बिल्ला छातीवरती लावलाय. खरं म्हणजे दिवसभर पदयात्रा, संध्याकाळच्या जाहीर सभा, असा विषय गेले पाच दिवस चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी पदयात्रेच्या निमित्तानं ज्या ज्या गावामध्ये गेलोय, राजकारणाच्या निमित्तानं सुद्धा दोन वेळा गेलोय मत मागायला. दोन हजार चौदा साली ज्या घरासमोर पाणी घालून ओवाळण्यात आलंय त्याच घरासमोर दोन हजार एकोणीस ला पण ओवाळलंय. त्याच घरासमोर आत्ताही माझ्या पायावरती पाणी घालून ओवाळलंय. अतिरिक्त बाजू भरपूर आहेत, लगेच त्यांना सावध करायला नको. हे चाललंय, व्यवस्थित चाललंय. अजून दोन दिवस पदयात्रा उद्या मा-, उद्या माझ्या गावातच पदयात्रा आणि जाहीर सभा आहे. एक दोन दिवसामध्ये कुरुंदवाडला सभा होणार आहे. त्यानंतर शेवटची अठरा तारखेची सभा दोस्तांनो जयसिंगपूरला होणार आहे. आयुष्यामध्ये खरंच तुमच्यासाठी काय केलं असेल तर उरलेल्या दोन चार दिवसामध्ये फक्त माझ्याकरता वेळ काढा. हात जोडून विनंती करतो, फक्त चार दिवस वेळ काढा. निश्चितपणे दोस्तांनो तेवीस तारीख तुमची आणि फक्त तुमची आहे. या एकूण राजकारणाच्या निमित्तानं बऱ्यापैकी चिखलफेल व्हायला चिखलफेक व्हायला लागल्या. त्यांना उत्तर देण्याची ही वेळ नाही आहे, ही काम करण्याची वेळ आहे. पीक अतिशय चांगलं आलंय. पाखरं तुमचं पीक टिपायला टपल्यात, जरा गोफन तयार ठेवा. निश्चितपणानं खळ्यावरच्या या एकूण संपत्तीची राखण करा. आणि वीस तारखेला माझं जे चिन्ह आहे पट्टी पाना, पाण्याचा उपयोग तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे, सगळे शेतकरी आहेत. नट स्लीप असेल तर शेतकऱ्याला सांगायला लागत नाही, नट बदलला जातो. टाईट करायचा असेल तर पट्टी पाण्याचा उपयोग होतोय. पाणी ज्याला पाहिजे आहे पाटामध्ये त्याला पट्टी पाण्याचा उपयोग करून टीचं टोपण आपण काढतोय, पाणी पाजतोय. पाणी पाजून झाल्यानंतर टी बंद करत असताना जर लिकेज झालं तर टाईट आवडतोय, नसेल तर आपण बघतोय पहिला पॅकिंग फाटलं बिटले काय, आणि पॅकिंग फाटलं असेल तर नवीन पॅकिंग टाकून नवीन नट टाकून पाण्यानं आवळल्यानंतर लिकेज बंद होतंय. तुमच्या संपत्तीची चोरी व्हायला लागल्या, जरा पॅकिंग बदलायला लागतंय, फाटलंय पॅकिंग, नवीन पॅकिंग टाका आणि ती घट्ट आवळून लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आणायचा मार्ग सुकर करा, एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर.